महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
चारशे वर्षाची परंपरा राखत बाराशिव यात्रेला मोठा उत्साहात प्रतिसाद मिळालाय. गेल्या चारशे वर्षापासून बाराशिव यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या यात्रेमध्ये विविध उपक्रम राबविले जातात. दक्षिणमुखी मारुतीरायाच्या दर्शनामुळे अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत, म्हणून बाराशिव यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. यात्रेच्या पहिल्या दिवशी गाड्या ओढण्याचा उपक्रम राबवला जातो, तर दुसऱ्या दिवशी भव्य कुस्ती दंगलीचा कार्यक्रम घेण्यात येतो. या कुस्त्या दंगलीसाठी नामवंत पहिलवान सहभागी होत असतात, तर कुस्ती दंगल पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने कुस्तीप्रेमीही येत असतात. या यात्रेनिमित्त शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी पशु मेळावा, कृषी मेळावा, त्यानंतर भव्य शंकर पटाचेही आयोजन करण्यात आलेले असते. महाराष्ट्रामध्ये अत्यंत प्रसिद्ध असलेली बाराशिवची यात्रा, या यात्रेला लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. बाराशिव देवस्थानाला ब दर्जा देण्यात यावा अशी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. तर या यात्रेचे नियोजन बाराशिव देवस्थान व ग्रामपंचायत करंजाळा यांच्या वतीनं करण्यात आलंय.
महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून हा नावाजलेलं तीर्थक्षेत्र करंजाळा बाराशिव असं आहे. आणि सांगायचं जर झालं की चारशे वर्षापासून परंपरा ही जे गाजल्याचं एकमेव दक्षिणमुखी मारुतीचं एकमेव कारण आहे की जे लोक नवसाला नवस करतात आणि त्या नवसाला हा मारुतीराया पावन होतो. म्हणून चर्चानं या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ही चर्चा अशी गेलेली आहे की हा बाबा मारुती नवसाला पावतो. म्हणून ह्या चारशे वर्षापासून ह्या यात्रेचं प्रमाण जास्तीत जास्त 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 होतच गेलं आणि या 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 स्थितीमध्ये येऊन ठेवलं.
या यात्रेनिमित्त नेमकं काय काय येत आहे इथे, काय काय उपक्रम राबवले जातात?
ह्या- येते का उपक्रम सांग?
हा, उपक्रम.
हा, ह्या यात्रेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम म्हणजे शेतकऱ्याला दिलासा मिळावा मिळावा म्हणून आम्ही पशु आणि पशु प्रदर्शनाचा मेळावा घेतो. शेतकऱ्याला दिलासा मिळावा मिळावा म्हणून आम्ही कृषी प्रदर्शन घेतो. असे विविध प्रकारचे शेतकऱ्याला या म- आपल्या गावाच्या या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा मिळावा म्हणून हे यात्रेतील कमिटीवाले, ग्रामपंचायत आणि देवस्थानची कमिटी त्यांना प्रोत्साहनपर बक्षिस अशा विविध प्रकारचे बक्षिस ठेवतात.
हा, खेळाच्या बाबतीत कोणते कोणते खेळ घेतात?
खेळाच्या बाबतीत झालं तर कुस्त्या नंबर एक वर कुस्त्या. बाराशिवची कुस्ती म्हटलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून सर्वच लोक कुस्ती पाहण्यासाठी या बाराशिव तीर्थस्थानी उपस्थित होतात. नामांकित पहिलवान देखील या बाराशिवमध्ये उपस्थित होतात आणि विविध प्रकारचे असे जंगी कुस्ती एक एक नामांकित बाराशिव कुस्त्यांचं अशी याची एक ओळख आहे.
शंकरपट असं असं आहे की विविध क्षेत्रातून जे जे समजा काय म्हणता येईल त्याला की बैल विविध प्रकारचे बैल घेऊन इथं असे येतात आणि रेसमध्ये ज्या शेतकऱ्यांना इंटरेस्ट आहे असे शेतकरी या शंकरपटासाठी धावून, बाराशिवचा शंकरपट म्हटलं की धावून येतात आणि त्यांना सुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा या आपल्या शंकरपटाचे विविध प्रकारचे घेत असताना त्यांना सुद्धा अशा सूचना देतात की बाबा जेणेकरून जनावराला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून पुराणीवर सुद्धा आम्ही बंदी घातलेली आहे. प्रशासनाकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की बाबा आमची ग्रामपंचायत एक ग्रामीण खेडा असल्यामुळं, ग्रामीण छोट ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारचं उत्पन्न नसल्यामुळं की प्रशासनाने याच्यात दखल घ्यावं की शेतकऱ्याच्या जीवावर, शेतकरी म्हटलं की जी विश्वाचा पोशिंदा आहे आणि ह्या शेतकऱ्याला ह्या शेतकऱ्याला होईल तितकं जास्तीत जास्त अनुदान कसल्या प्रकारे देता येईल अशी व्यवस्था करावी ही विनंती शासनाला या बाराशिवच्या कमिटीच्या वतीनं करतो.
बाराशिव यात्रेनिमित्त या ठिकाणी चारशे वर्षापासून ही यात्रा चालत आहे.
व्यंकटी जवळा बाजार रावसाहेब तारकळ चला लवकर.
महाराष्ट्रात महाराष्ट्रातून या ठिकाणी कुस्तीसाठी जिल्ह्या जिल्ह्यातून या ठिकाणी पैलवान येत असतात आणि उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी या कुस्तीचं नियोजन आम्ही दरवर्षीप्रमाणे करीत असतो.
शबाश. हो.
यावर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी कुस्तीचं नियोजन आमचे सरपंच अनिरुद्ध कदम, चेअरमन ज्ञानेश्वर माऊली आणि सर्व कमिटीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
व्यंकटी जवळा बाजार दुसरा पुकार. रावसाहेब तारकळ दुसरा पुकार.
आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातून पैलवान या ठिकाणी आलेले आहेत.
रावसाहेब चटकन आत यायचंय.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमचं पहिलं पारितोषिक सात हजार रुपये ठेवलेलं आहे आम्ही. आणि अशा प्रकारे कुस्त्यांची या भव्य दंगल या ठिकाणी आम्ही दरवर्षी घेत असतो.
सुरेश नारायणराव वैद्य यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस.
यात्रेनिमित्त या ठिकाणी दरवर्षी पशु मेळावा, कुस्त्यांची दंगल, शंकरपट, कृषी प्रदर्शन अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही यात्रेनिमित्त या ठिकाणी ठेवत असतो.
धन्यवादास पात्र आहेत. पैलवान चला लवकर.
आणि आजूबाजूच्या बारा गावातील मंडळी या ठिकाणी सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करीत असते, त्याबद्दल आम्ही त्या मंडळीचे सुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
व्यंकटी जवळा बाजार रावसाहेब तारकळ.
या ठिकाणी आमची जी देवस्थानची कमिटी, ग्रामपंचायत बॉडी, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला मदत केलेली आहे.
चला पैलवान, रात्रीचे पावणे आठ वाजायले.
आणि दरवर्षीच्या प्रमाणे यावर्षी सुद्धा या एपीआय हट्टा त्याचे जाधव साहेब यांनी तगडा बंदोबस्त ठेवून आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा आभार मानतो.
दुपारा एक वाजता चालू झालेलं कुस्तीचं मैदान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.